शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कापूस अपडेट द्यायला थोडासा उशीर होतोय, कारण बरेच पर्सनल कामं थोडेसे पेंडिंग आहेत, त्यातून वेळ खूप कमी मिळतो, प्रवासही चालू असतो, त्यामुळं अपडेट जी आहे ही एखादा दिवस लेट होते. त्यानंतर सध्या तेजी चांगल्या प्रमाणात दिसायला लागली, तर तेजीची अपडेट हे तुम्हाला रोज आता मिळत राहील. अपडेटमध्ये काहीही कॉम्प्रोमाइज हे होणार नाही, कारण आता अपडेट महत्त्वाची आहे, कारण रेग्युलरमध्ये कापसाची जशी आवक पण वाढते त्या पद्धतीनं तेजी पण आता दिसायला लागली आहे. तर साधारण जी तेजी आपली बावन्न हजारापर्यंत आलेली होती ती तेजी आता त्रेपन्न हजार एवढीपर्यंत गेली. तर ती कशी गेली आणि किती दिवसामध्ये गेली हे आपण जाणून घेणार आहोत, आणि तसंच बाजारभाव काय असतील हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि डेली बाजारभावाचं अपडेट हे तुम्हाला पाहता येईल. <clears throat> तर कापूस बाजारभावाची जी तीन दिवसापूर्वी जो आपण व्हिडिओ बनवला त्यामध्ये बावन्न हजार चारशे रुपये हा दर झाला होता. त्याच्या अगोदर बावन्न हजार एवढा दर खाली आला होता. आता मार्केट उतरल्यानंतर कापूस दरामध्ये थोडीशी तफावत ही आपल्याला पाहायला मिळत होती. त्यानंतर चारशे रुपयांनी गठांमध्ये वाढ झाली, तर एक साधारण शंभर ते दोनशे रुपयाप्रमाणे आपल्याला बाजारभाव वाढलेला पाहायला मिळाला. परंतु कालच्या दिवसामध्ये परत सहाशे रुपयांची वाढ झाली आहे गठनमध्ये आणि तो भाव आज त्रेपन्न हजार एवढा झालाय. आता त्रेपन्न हजार भाव झालाय तर साहजिक आहे मार्केटमध्ये सुद्धा क कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी ही आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. म्हणजे जर साधारण जो रेट तुमच्याकडं सात हजार जर असेल तर आज सात हजार दोनशे किंवा दोनशे प्लस हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. इतर राज्यांमध्ये देखील आजच्या दिवसामध्ये तेजी पाहायला मिळाली आहे. मग त्यामध्ये कर्नाटक असेल, मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, राजस्थान ह्या सगळ्या राज्यांमध्ये आज तेजी पाहायला मिळाली आहे, सगळ्या राज्यांमध्ये झाली आणि त्यातली त्यात महाराष्ट्रामध्ये सहाशे रुपयांनी वाढ झालेली आहे. आता बरेच म्हणतात की जागतिक बाजारपेठ, परंतु जागतिक बाजारपेठ जरी असेल तरी प्रत्येक राज्याचा दर हा सारखा येत नाही, त्यामुळे प्रत्येक राज्यांचा दर देखील मी तुम्हाला सांगत असतो. तर आता याच्यामध्ये काय करायचंय तर आणखी अजूनही थांबायचंय, परंतु ज्यांच्याकडं पर्याय नाहीये, कापूस खूप कमी आहे, तर त्या शेतकऱ्यांनी विक्रीचा निर्णय घेतला तरी हरकत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कापूस भरपूर आहे अशा शेतकऱ्यांनी थोडा थोडा करून विकायचा आहे. एकदम एक प्रमाणात देऊ नका किंवा एकदम पूर्ण पाच सहा महिने पण विक्रीसाठी थांबू नका, कारण रेट वाढणार नाही हे तर निश्चित आहे. परंतु जर तुम्ही सी सी आयला नोंदणी केलेली असेल आणि सी सी I centre चालू झाल्यानंतर आठ हजार एकशे पन्नास रुपये जर दर मिळत असेल तर त्या दराने विक्री करू शकता, कारण एवढा दर जो आहे हा यावर्षी तरी वाढणार नाही आणि तो वाढणार नाही याच्यासाठीच सी सी I centre चालू केलेले आहेत. त्यामुळे जर तुमचा आठ हजार एकशे पन्नास रुपयांनी जर कापूस जात असेल तर तो लगेच विक्री करा, कारण तसंही वजन तुटण्यापेक्षा तो विक्री केलेला कधीही चांगला. तर एकूण आजच्या दिवसामध्ये आपल्याला सहाशे रुपयांची वाढ आणि तसंच दोन दिवसापूर्वी चारशे रुपयाची वाढ अशी साधारण चार दिवसामध्ये आपल्याला एक हजार रुपयांनी गठन हे वाढलेलं पाहायला मिळतंय. यामुळे साधारण कापसामध्ये लोकल जो एरिया असतो, म्हणजे ज्या ठिकाणी थर्ड पार्टी विक्री, थर्ड पार्टी खरेदी केली जाते व्यापाऱ्यांकडून, तर त्या ठिकाणी साधारण सात हजार ते सात हजार दोनशे पर्यंत दर पाहायला मिळू शकतो. आणि ज्या ठिकाणी मोठे व्यापारी आहे, जिनिंग आहे, तर त्या ठिकाणी सात हजार तीनशे पासून आठ हजारापर्यंत खरेदी होऊ शकते. मग त्यामध्ये अकोट बाजार समिती ही सगळ्यात टॉपला असेल. बाकीच्या ज्या बाजार समिती आहेत तर त्या बाजार समितीमध्ये कमी दर असणार आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि रोजच्या अपडेटसाठी नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तसेच अशी माहिती जर तुम्हाला रोज पाहिजे असेल आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.